नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांनी भगतसिंग बागेतील समस्यांची घेतली दखल. इचलकरंजी येथील भगतसिंग बागेमध्ये माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी व माजी नगरसेविका जुलेखा पटेकरी यांनी भगतसिंग बागेमध्ये मुलांच्या खेळण्यासाठी रेल्वे, बोट, जिम असे अनेक साहित्य बसवण्यात आले होते. पण गेले काही दिवसापासून रेल्वे, बोटिंग, जिम असे अनेक काही खेळणी बंद असल्याने मुलांना या खेळण्याचा आनंद घेता येत नाही. याची दखल माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांनी घेऊन भगतसिंग बागेत येऊन बागेतील समस्या जाणून घेतल्या व ताबडतोब इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त यांना फोन करून बागेतील समस्या सोडवण्याचे सांगितले. यावेळी माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंखे, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप मळगे, तानाजी खेडकर उपस्थित होते.
आज इचलकरंजीतील शहीद भगतसिंग उद्यानामध्ये भाजप नेते, भाजप प्रदेश उपाध्यक्ष माननीय सुरेशराव हळवणकर साहेब यांनी आज सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी येथील नागरिकांनी, जहांगीर पटेकरी साहेबांनी, त्याचबरोबर इतर नागरिकांनी या ठिकाणी वेगवेगळ्या समस्या या बागेतील त्यांच्यासमोर मांडल्या. त्यात प्रामुख्याने ओपन जिम ज्या बसवलेल्या मशीन आहेत त्या पूर्ण खराब झाल्या आहेत. त्या जिमची ताबडतोब माग दुरुस्ती करावी, नवीन कराव्यात अशी मागणी प्रामुख्याने करण्यात आली. त्याचबरोबर या ठिकाणी रेल्वे व खेळणी, लहान मुलांची बोटिंग वगैरे या सर्व सुविधा आहेत, परंतु तिथं कामगार उपलब्ध नसल्यामुळे त्या सुविधा महापालिकेकडून बंद ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे लहान मुलांचे, नागरिकांचे या ठिकाणी म्हणजे त्यांची खेळाची जी आवड आहे ती पूर्ण होऊ शकत नाही आणि एवढा खर्चा घालून या ठिकाणी या सर्व फक्त कामगाराअभावी बंद आहे. ही मागणी देखील येथील नागरिकांनी, महिला वर्गांनी या आमच्या आमदार साहेबांच्या समोर मागणी केली. आमदार साहेबांनी तात तात्काळ आयुक्तांशी चर्चा करून या सर्व त्यांच्या मागण्या, या बागेतल्या ज्या समस्या आहेत त्या प म्हणजे सोडवण्यासाठी तात्काळ आयुक्तांशी संपर्क साधण्यात येईल व येत्या काळात लवकरच या सर्व समस्या सोडवण्यात येईल असे आम्हाला सांगितले.